कराड तालुक्यातील तळबीड येथील चव्हाण वस्ती व माळी वस्तीकडे जाणारा पाणंद रस्ता शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तहसीलदार विजय पवार यांनी पुढाकार घेऊन कोंडलेल्या रस्त्याचा श्वास मोकळा केला आहे. या कामामुळे कित्येक शेतकऱ्याच्या शेतीसाठी वाट आता सुकर झाली असून शेतकऱ्यांची चांगली सोय झाली आहे. तळबीड ग्रामपंचायत व महसूल विभागाच्या सहकार्याने पाणंद रस्ते खुले करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून पाणंद रस्ते तयार करण्यात आले, परंतु अनेक रस्त्यावर अतिक्रमण झाल्याने ते बंद आहेत. परिणामी शेतकऱ्यांना याचा फटका सहन करावा लागत आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाने जिल्ह्यातील पाणंद रस्ते अतिक्रमणमुक्त करण्याचे विशेष अभियान हाती घेतले आहे. त्यावर आता सामंजस्यातून ते प्रश्न मिटवण्यासाठी सुवर्ण जयंती राजस्व अभियानांतर्गत तोडगा उपलब्ध झाला. संबंधित रस्ते सर्व विभागाच्या सहकार्यातून खुले करण्याची मोहीम महसूल विभागाने सुरू केली आहे. त्या अंतर्गत तहसीलदार विजय पवार यांनी नकाशावरील शेती रस्ते, पाणंद रस्ते खुले करण्याची धडक मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी मंडल अधिकारी, तलाठी, कोतवाल, ग्रामस्थ यांनीही मोठे प्रयत्न केले आहेत. कराड तालुक्यातील शेनोली मंडलातील शेनोली व शेरे या दोन गावातील 10 रस्ते, उमरज मंडलातील शिवडे, खालकरवाडी, चरेगाव, शीतळवाडी, पाल येथील एक या 5 गावातील 7 रस्ते, येळगाव मंडलातील येळगाव NP, Matekarwadi, Chormarwadi, Loharwadi, Shewalwadi NP या 6 गावातील 6 रस्ते, कवठे मंडलातील निगडी, उंडाळे मंडलातील उंडाळे, सुपणे मंडळातील मोपरे, निगडी आणि काले मंडलातील कासार शिरंबे येथील प्रत्येकी एक असे 15 गावातील 47.6 किलोमीटरचे शेती रस्ते खुले करण्यात आले आहेत. एकाच गटात बांधाला बांध असूनही एकमेकाचे तोंडही न बघणारे, जमिनीच्या वादातून कचेरीत तारखेसाठी हेलपाटे मारून वैतागलेले शेतकरी या अभियानातून एकत्र करण्यात आले आहेत. अनेक वर्षापासून संवाद न साधणाऱ्या शेतकऱ्यामध्ये सध्या संवाद सुरू झाला आहे आणि रस्तेही खुले झाले आहेत. त्यामुळे महसूल विभागाला हे मोठे यश मिळाले असून तहसीलदार विजय पवार तसेच मंडल अधिकारी, तलाठी यांनी यासाठी मोठे योगदान दिले आहे. कराड 24 न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
आज तळबीड गावामध्ये ज्या 6 ते 7 पानंद आहेत त्यापैकी महत्त्वाच्या पानंदपैकी ही एक पानंद आहे. लोकांनी, आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि मातोश्री पानंद योजनेअंतर्गत या पानंदचं काम यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. सर्व नागरिकांचं तसेच आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं सहकार्य लाभलं त्याबद्दल सर्वांचं मी प्रशासनाच्या वतीनं अभिनंदन करतो.
पाणंद रस्त्याची पाहणी करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी आले. त्याचबरोबर भोसले साहेब आपले पोलीस अधिकारी, तसेच युवराज पाटील, आमचे मित्र गणेश आणि तसेच हे गावातील शेतकरी, सरपंच, तलाठी मॅडम हे या ठिकाणी सर्वजण आले. आणि आज पाणंद रस्त्याची एवढी गरज आहे. यापूर्वी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. कारीचा माळ ते मान्यवस्ती हा पाणंद रस्ता आम्ही खुला केला. पैकी एक 10% उर्वरित राहिला आहे, तोही आता खुला होईल. त्याचबरोबर गावच्या लोकांची मागणी होती की या ठिकाणी चव्हाण वस्ती, माळे वस्ती या पाणंद रस्ता खुला करून द्यावा म्हणून साहेबांच्याकडे आम्ही विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन साहेब या ठिकाणी आले आणि या ठिकाणच्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. आणि साहेबांच्या माध्यमातून एक बऱ्याच गावामध्ये कराड तालुक्यामध्ये चांगला उपक्रम राबवला जातोय आणि त्याला यश येतंय. त्याबद्दल मी साहेबांचं सुद्धा तळबीडच्या वतीने कौतुक करतो. आणि या पाणंद रस्त्यातून कमीत कमी 600 ते 700 एकर ऊस जाणार आहे. तरी माझं असं म्हणणं आहे, तळबीडमधल्या कोणत्याही शेतकऱ्यांनी या ठिकाणी आडकाठी करू नये आणि सगळ्यांनी सहकार्य करावं. धन्यवाद.
साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या तळबीड गावातील पाणंद रस्ते खुले करून देण्यामध्ये तहसीलदार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आणि तळबीडमधील शेतकऱ्यांना त्यांच्या मालासाठी, वाहतुकीसाठी हे रस्ते आपल्याला गावाच्या विकासासाठी खूप मोठा हातभार लागणार आहे. तर तहसीलदार साहेबांचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी तळबीड गावाला पाणंद रस्ते खुले करून देण्यामध्ये फार मोठं योगदान दिलं आहे. तर सर्व ग्रामस्थ, शेतकरी आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानते.
आपल्या तळबीड ह्या ऐतिहासिक गावामध्ये आदरणीय आपले मार्गदर्शक, कराड तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब यांनी चव्हाण पाणंद रस्त्यासाठी जे योगदान दिलेलं आहे ते अतिशय बहुमूल्य असे योगदान आहे. आदरणीय साहेबांचं आपल्या कराड तालुक्यात आता मला वाटतं की पाणंद तहसीलदार म्हणूनच त्यांचा इथून पुढे उल्लेख होईल, कारण बऱ्याच ठिकाणी साहेबांनी हा जे शेतकऱ्यांचे जो निगडीत प्रश्न आहे तो हातात घेऊन शेनोली, मला वाटतं चचेगाव, तळबीड अशा मोठ्या मोठ्या गावामध्ये आणि बऱ्याच गावामध्ये हे प्रश्न जे भेडसावत होते शेतकऱ्यांना ते सोडवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांना हा एक प्रकारचा न्याय मिळाला आहे असं मी म्हणतो. आणि जे शेतकऱ्यांची अडवणूक होत होती रस्त्याला ऊसा जे उत्पन्न जे शेतकरी काढत होते ते अडवण्याचं काम जे बाकीच्या शेतकऱ्यांचे घडत होतं त्या हे रस्ते खुले होण्यामुळे शेतकऱ्यांना हा न्याय मिळालेला आहे आणि त्यातून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होऊन प्रगती होणार आहे. त्याचे सर्व जे हे योगदान मिळणार आहे ते तहसीलदार साहेबांनाच जाईल असं मी माझ्या वतीने मी व्यक्त करतो. आणि जे चव्हाण पानंद किंवा माने पानंद जे साहेबांच्या माध्यमातून तळबीड गावातली जी मोकळी झाली, खुले रस्ते झाले, त्याबद्दल मी त्यांचे तळबीड ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.